marathwada मुक्तीसंग्राम दिन आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर त्यांनी घाटी रुग्णालयाला भेट देत रुग्णालयाचा आढावा घेतला आहे.
आणि नक्कीच याचा फायदा रुग्णसेवेवर होईल आणि म्हणून मी आता जास्त काही बोलत नाही. परंतु आपल्याकडे urology, neurosurgery, cardiology, plastic surgery अशा आपल्याकडे सुविधा आहेत चांगली. म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये एवढ्या सुपर स्पेशालिटीच्या या सुविधा आपल्याकडे आहेत. आपण कोविडमध्ये पाहिलं, मगाशी कोविडमध्ये कोणी चांगलं काम केलं म्हणून त्याचा आपण सत्कार देखील केला. कोविड आपण अनुभवला आणि कोविडमध्ये आपल्या ज्या काही सोयी सुविधा, आरोग्य सुविधा आहे किती आपल्याला आणखी पुढे दिलं पाहिजे याचा प्रत्यय आलेला आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त आरोग्य सेवा आणि हॉस्पिटल्स आपल्याकडे सुरू झाली पाहिजे. केंद्र सरकार देखील आयुष्यमान भारतच्या माध्यमातून सुविधा आपल्याला आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी पाच लाखाच्या योजना सुरू केलेली आहे आणि त्यांनी आयुष्यमान भारतमध्ये देखील अनेक सुविधा, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींना आपल्या सगळ्यांच्या वतीने मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. कारण एक आपण पाहिलं तर अगदी शेतकऱ्यापासून, कामगारापासून, कष्टकरी, शेतकरी, युवा, महिला, गरीब या सगळ्यांचा विचार त्यांनी केला आहे. आणि म्हणून गेल्या दहा वर्षामध्ये या राज्यासाठी खूप, देशासाठी त्यांनी खूप काम केले. देशाचं नाव आपल्या जगभरामध्ये आज आदराने घेतलं जातं. आपल्या देशाची अर्थव्यवस्था, थोडंसं अर्थव्यवस्था आपली मजबूत असेल तर बाकी सगळं करू शकतो. अकराव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था जगभरामध्ये अनेक देशांची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली असताना अकराव्यावरून पाचव्या नंबरला आणली, त्याबद्दल देखील त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. पाचव्यावरून तिसऱ्या क्रमांकावर आणण्याचा संकल्प त्यांनी मांडला. फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्याचा संकल्प, त्यामध्ये महाराष्ट्राचं वन ट्रिलियन डॉलरचं कॉन्ट्रीब्युशन देण्याचं आपण जे आहे त्याचे सगळे क्षेत्र आहे. आणि म्हणून नीती आयोगमध्ये आला होता, त्यांनी सांगितलं की फक्त मुंबई एमएमआरमध्ये दीड one point five trillion dollar इकॉनॉमीचं potential आहे. म्हणजे आपल्या राज्यात किती पोटेन्शियल आहे हे त्यावरून स्पष्ट होतं. आणि म्हणून आज आपण इंडस्ट्री आणतोय फक्त ठाणे, मुंबई, रायगड, नाशिक पर्यंत मर्यादित नाही ठेवत. आज संभाजीनगर समृद्धी महामार्गावर त्याच्यामुळे झालं, त्याचा फायदा आपल्या इंडस्ट्रीला इकडे येण्यासाठी होणार.
आणि म्हणून जास्तीत जास्त उद्योग देखील इकडे आपण आणतोय आणि सर्वसमावेशक विकास झाला पाहिजे यासाठी आपला हा प्रयत्न आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की या आपल्या घाटी रुग्णालयाचा फायदा मराठवाड्यातल्या लाखो रुग्णांना होतोय, तो झाला पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्न करताय. पन्नास विद्यार्थ्यांची क्षमता होती, आता तीनशे आहेत ना, आता दोनशे आहे, आणखी आपण वाढवतो आणि त्यामुळे आपल्याकडे कॅन्सरचं एक ट्रीटमेंट होतं, स्टेट कॅन्सर इन्स्टिट्यूट आहे, स्टेट कॅन्सर हा ते आपण देऊ, त्याला वीस कोटी रुपये.